नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री रेश्मा शिंदे ही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील जानकी म्हणजेच अभिनेत्री रेश्मा शिंदे तिच्या आयुष्याच्या नवीन प्रवासाला सुरुवात करते. तर रेश्माच्या हातावर सजली लग्नाची मेहंदी, तर तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव देखील तिने आपल्या हातावर लिहिलं आहे. काल 27 नोव्हेंबरला तिचा मेहंदी सोहळा पार पडला, पण दोन्ही वेळेस तिने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव गुपित ठेवलं आहे. त्यामुळे रेश्माचा होणारा नवरा कोण याविषयी सगळ्यांनाच खूप उत्सुकता आहे. अनेकांनी तिला कमेंट्समध्ये तिच्या होणाऱ्या नवऱ्याविषयी अनेक प्रश्नही विचारले. मेहंदी समारंभासाठी रेश्माने मेहंदी रंगाचाच सुंदर कुर्ता घातला होता. तिने हातावर काढलेली मेहंदीही खूप सुंदर आहे. या मेहंदी सप्तपदी, सात वचन, सनई चौघडे, वर-वधू आणि लग्नाची तारीखही रिव्हील केली आहे. 29 नोव्हेंबर 2024 म्हणजे उद्या रेश्माचा लग्न सोहळा पार पडणार आहे. तिने शेअर केलेल्या फोटोमध्ये तिने आणखी एक खास फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये दोन हाताचा फोटो दिसतोय. यातील एक हात रेश्माचा आहे, ज्यात हार्ट शेप मध्ये यू हे अक्षर लिहिलं आहे, तर दुसरा हात हा तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा आहे. तर त्याच्या हातावर फक्त हार्ट शेप काढला असून त्यात एस लिहिण्यात आलं आहे. एकत्रित US असं लिहिलेला फोटो तिने शेअर केलाय. तिने शेअर केलेल्या या फोटोमधील दुसरा हात तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा आहे असा अंदाज काहींनी बांधला आहे.